स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे दर्शअमावस्या. तर मग या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता, जे काही समजा अडचणी येतात या सर्व दूर होतील. म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता हा जो उपाय आहे ना तो आपल्याला करण्यासाठी काही वस्तू लागणार आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या सविस्तर लक्षात येईल. आता आज आहे दर्शअमावस्या. आता या दिवशी आलेला आहे कंकणाकृती सूर्यग्रहण. अशा या योगावर करावयाचा आहे उपाय. म्हणूनच हा उपाय अगदी श्रद्धेनं आणि वेळेत करा. बघा, या अमावस्येची सुरुवात आज संध्याकाळी म्हणजेच सोमवारी झालेली आहे आणि आज 5:31 समाप्त होत आहे. त्यामुळे हा उपाय आपण अमावस्येच्या कालावधीतच करायचा आहे. शक्य असेल तर सकाळी जेव्हा तुम्ही आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करणार आहात, सायंकाळी जेव्हा तिन्ही सांजेला दिवे लावतात त्यावेळेस अमावस्या संपण्याच्या अगोदर तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. किंवा मग अगदी तुम्हाला वेळ नाही मिळाला तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. कारण पंचांगानुसार ही जी अमावस्याची तिथी आहे ती संध्याकाळी 6 वाजल्यानंतर समजा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कारण ज्योतिषशास्त्रानुसार ही वेळ खूप महत्त्वाची मानली जाते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि जेव्हा दिवस आणि रात्री यांचा संगम होतो तर तेव्हा या काळामध्ये घरात सकारात्मक ऊर्जा अधिक प्रमाणामध्ये सक्रिय असते. तर या वेळेमध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि घरात शुभ सकारात्मक लहरी जास्त निर्माण असतात. म्हणूनच या वेळेमध्ये श्रद्धेने आणि शांत मनाने केलेला उपाय हा अधिक फलदायी ठरतो आणि त्याचे चांगले परिणाम लवकर जाणवतात. तर पहा, प्रत्येक महिन्यात अमावस्या येते, पण प्रत्येक अमावस्येचे महत्त्व सारखं नसतं. काही अमावस्येचं महत्त्व वेगवेगळं असतं. मग या महिन्यात धार्मिकदृष्ट्या खूप पवित्र मानला जातो, त्यामुळे या महिन्यात येणारी अमावस्या देखील तितकीच महत्त्वाची असते. कारण ही अमावस्या बघा सोमवारी सुद्धा होती आणि मंगळवारी सुद्धा आहे, त्यामुळे ही विशेष आणि शुभ फलदायी अशी ही अमावस्या असणार आहे. आता कोणताही उपाय करत असताना बघा श्रद्धेनं, सकारात्मकतेनं आणि विश्वासाने करायचा, जेणेकरून आपल्याला याचं फळ जे आहे ना तर ते पूर्ण प्राप्त होईल. आपण सगळे जाणतो की दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या दिवशीच केलं जातं, कारण अमावस्या हा दिवस धनप्राप्ती आणि लक्ष्मी कृपेसाठी शुभ मानला जातो. म्हणूनच जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा येतो पण तो टिकत नसेल, खूप कष्ट करूनही अपेक्षित यश मिळत नसेल, व्यवसाय वाढत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, अशा वेळेस श्रद्धेने काही छोटे उपाय करायलाच पाहिजेत.
असे अनेक जण अनुभवानं सुद्धा सांगतात, जेणेकरून घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता अमावस्या अशा दोन्हींच्या युती संगमावरती हा उपाय श्रद्धेने करून पहा. उपाय करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा, तुळशीजवळ दिवा लावायचा, उंबरट्याच्या बाहेरसुद्धा एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. कारण अशी श्रद्धा आहे की अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचं स्मरण केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. देवघरासमोर धूप किंवा अगरबत्ती लावून घरातील वातावरण प्रसन्न करा, जेणेकरून मन शांत होईल आणि घराला सुगंध आणि सकारात्मकता पसरलेली जाणवेल. तसेच तुळशीपाशी सुद्धा एक तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो आणि तुळस हे पवित्रतेचे प्रतीक आहे. श्रद्धेने लावलेला हा दिवा घरातील दरिद्रता आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रार्थनेचा एक भाग मानला जातो. तर हे सगळं शांतपणे आणि मनापासून केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्याला बघा एक मातीची पंती किंवा कापूर जाळायचं भांडं असेल तर ते घ्या, किंवा प्लेट वाटी काहीही घेतलं तरी चालेल. त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत, त्यानंतर भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या जी कापराच्या गोल वड्या येतात त्या घेतल्या तरी चालेल, भीमसेनी कापराच्या गोल वड्या नसतात. त्यानंतर आपल्याला त्यावरती थोडंसं त्या कापरावरती गाईचं तूप टाकायचं आहे. कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तांदळावरती ठेवायचं आहे बघा. नंतर आपल्याला 5 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना अगदी व्यवस्थित बघून घ्या, फुलसुद्धा असावं त्या लवंगांना. आणि त्यानंतर 2 हिरवी वेलची घ्यायची आहे. 5 अखंड फुलांच्या लवंगा, 2 हिरवी वेलची. तर बघा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये कापूर सोबत हे सर्व ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तुमच्याकडे, स्वयंपाकात आपली जी काळी मोहरी असती ती घेतली तरीसुद्धा चालेल, कारण की ती मोहरी प्रत्येकाकडे असते. मग नंतर ही जी मोहरी आहे तर त्याचं काय करायचं आहे बघा, आपल्याला पायापर्यंत म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा ही मोहरी उतरून घ्यायची आहे. खास करून लहान मुलं असतील, तुमचे पती असतील त्यांच्यावरून, कारण की पती हे आपल्या बाहेर जाऊन काहीतरी त्यांचं काम व्यवसाय करत असतात. मग घराचा मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा उतरून घ्यायची आहे. मुलांची अभ्यासातली प्रगती, मुलांमधला नजरदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी. नंतर ही मोहरीसुद्धा आपल्याला त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये टाकून द्यायची आहे. एक चिमूटभर मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि प्रत्येक व्यक्तीवरून ही मोहरी उतरून घ्यायची आहे, वेगळी मोहरी घ्यायची गरज नाही. त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर 1 मिनटं भांडं तिथंच राहू द्या. त्यानंतर उचलून पूर्ण घरभर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा मग ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करत हे पूर्ण घरभर फिरवायचं आहे. नंतर देवघरासमोर एक 5 मिनटं ठेवा.
नंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरट्यावरती मधोमध ठेवायचा आहे. मग जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत दरवाजा जर तुम्हाला उघडं ठेवणं शक्य होत असेल तर ठेवा, किंवा मग उंबरट्याच्या बाहेरून अगदी मध्यभागी ठेवून दिलं तरीसुद्धा चालेल. मात्र मंत्र जप आपल्याला चालू ठेवायचा आहे. ओम नम शिवाय म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, तुम्हाला जे शक्य होईल ते म्हणा. त्यानंतर बघा, उंबरट्याच्या बाहेर हे भांडं ठेवल्यानंतर या वस्तू जळाल्यानंतर शांत झाल्या की त्यामध्ये काही विभूती होईल बघा तयार. ती उंबरट्यावरती थोडीशी चोळून द्यायची. आपण कसा गंध लावतो त्याप्रमाणे ती थोडीशी उंबरट्यावरती लावून द्या. आणि ह्या भांड्यामध्ये ज्या वस्तू शिल्लक राहिल्यात त्यामध्ये थोडं पाणी टाका आणि तुळशीचं झाड सोडता दुसऱ्या कोणत्याही कुंडीमध्ये टाकून द्या. आता हा जो उपाय आहे तुम्ही तुमच्या घरामध्ये केलात मग कितीही मोठ्या समस्या असू द्या त्यासुद्धा नक्कीच दूर होतील. कापूर हा देवी आणि शुद्ध मानला जातो. आपल्या घराला तो पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेनं भरत असतो. तसेच कापूर हा पितृदोष देखील दूर करतो. त्यामुळे घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तीही प्रवेश करत नाही. तसेच बाहेरील बाधेपासून, वाईट शक्तीपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. हा उपाय दर्श अमावस्येच्या दिवशी केल्याने आपल्या घरात एक आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं. तर बघा, आज आपण हा जो उपाय आहे तो करायचा आहे जेणेकरून आपल्या कुटुंबातील मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल, घरामध्ये येणाऱ्या सततच्या अडचणीसुद्धा कमी होतील. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तसेच हा उपायसुद्धा तुम्ही करू शकतात किंवा मग एक नारळ घ्या, सोबतच थोडेसे काळे तीळ घ्या किंवा उडीद घ्यायचे आणि या तीन वस्तू तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आणि आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आणि तिथे गेल्यावर या तिन्ही वस्तू तुम्हाला मारुतीला अर्पण करायच्या आहेत. जेणेकरून बघा, नारळ फोडायचं नाही, फक्त तीळ, उडीद, नारळ अखंड तिथंच ठेवायचं आणि मंदिरात बसून हनुमान चालिसाचं पठण करा. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होऊ दे, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, पतीची प्रगती होऊ दे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, कितीही मोठा शत्रुत्रास असू द्या तो सुद्धा रात्रीत संपेल शत्रुत्रास, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.